लिहिली स्वातंत्र्याची गाथा, त्यांच्या चरणी नम्र माझा माथा, नम्र माझा माथा. सर्वोदय विद्या केंद्र संचलित सर्वोदय विद्यालय व सर्वोदय बालसंस्कार केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानाने आजचा हा स्वातंत्र्याचा 75वा अमृत महोत्सव साजरा होत आहे. आजच्या या स्वातंत्र्य दिन कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री समडोळे साहेब व प्रमुख पाहुण्या प्राध्यापिका सौ सुगराबी मुल्ला, उर्दू हायस्कूल सांगली, निवृत्त मुख्याध्यापिका यांचं मी स्वागत करीत आहे. तिरंगा है हमारा शान है जिंदगी, वतन परिस्थिती.
त्याचबरोबर मान्य श्री युनुस मुल्ला यांचं सुद्धा या ठिकाणी आमच्या प्रांगणामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
मान्यवरांना आमच्या शाळेची विद्यार्थिनी ध्वजारोहणासाठी आमंत्रित करीत आहे.
Workout paused.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद.
महत्व आहे. आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ नदाफ मॅडम यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करते.
नमस्कार. सर्वोदय विद्या केंद्र संचलित सर्वोदय विद्यालय व सर्वोदय बालसंस्कार केंद्र यांच्या वतीनं आज आपण 75वा स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करण्यासाठी उपस्थित आहोत. गेल्या 2 दिवसापासून आपण 13 तारखेला वेगवेगळ्या स्पर्धेचं आयोजन केलं शाळेत. त्यानंतर 14 तारखेला दोन्ही संस्थेच्या शाळांनी जी गांधी पुतळ्यापर्यंत आपण रॅली काढलो. आज आपला 15 ऑगस्ट, या 15 ऑगस्टच्या निमित्तानं आपण शाळेत वेगवेगळे उपक्रम राबवलेले आहेत. हे 15 ऑगस्ट हा स्वातंत्र्याचा दिवस आणि ह्या दिवशी अनेक नेत्यांनी आपल्या प्राणांची आहुती देऊन, इंग्रजाशी लढा देऊन हा आजचा आपला दिवसाचा हा मान मिळवलेला आहे आणि आपण हा आनंदाने साजरा करतो. त्या निमित्तानं आपण शाळेत सगळ्या मुलांचा सहभाग घेऊन हा उपक्रम आपण राबवलेला आहे. त्यामध्ये प्रथमतः भरपूर उपक्रम आपण यावेळी घेतलेले आहे. पहिला म्हणजे लेझिम, दुसरा बांबू प्रकार, झांज आणि मनोरे, मानवी मनोरे आहे. त्यानंतर लहान मुलांचे डेमो असतील, लहान मुलांचे भाषण आहे, प्रमुख पाहुण्यांचं मनोगत होईल, अध्यक्षीय मनोगत होऊन लहान मुलांना खाऊ वाटप देऊन आजचा कार्यक्रम इथं आपण सांगता करणार आहोत. याप्रमाणे आज आपण हा उपक्रम घेणार आहोत. एवढं बोलून मी माझे 2 शब्द थांबवते. धन्यवाद.
मॅडमांनी आपले प्रास्ताविक सादर केल्याबद्दल त्यांचे आभार. गूंज रहा है दुनिया में भारत का नगारा, देश का सितारा. आजादी के दिन आओ मिलके करे दुआ की बुलंदी पर लहराता रहे तिरंगा हमारा. यानंतर आपल्या शाळेचे डेमो सादरीकरण होईल. त्यासाठी प्रथम लेजिमचे विद्यार्थ्यांनी तयार राहायचं आहे.
नमस्कार. आज आपण इथे आज अमृत महोत्सव साजरा करण्यासाठी एकत्र आलो आहोत. अध्यक्ष महोदय, उपस्थित मान्यवर आणि या शाळेचे मुख्याध्यापिका, तसेच सर्व शिक्षक शिक्षिका आणि माझ्या विद्यार्थी मित्र हो, मी आज आपणासमोर भारताच्या अमृत महोत्सवाबद्दल काही शब्द सांगणार आहोत. ते आपण शांत चित्ताने ऐकून घ्या. आजचा स्वातंत्र्य दिन भाग्याचा, कारण आज आपल्या स्वातंत्र्याला मिळून 75 वर्ष पूर्ण झाली आहे. तसेच <clears throat> या स्वातंत्र्य.